नमस्कार मंडळी, तुम्ही आहात Brain Boom मराठीवर आणि आजचा एपिसोड आहे दहा भन्नाट मराठी तथ्ये जे तुम्हाला आजवर कुठेही ऐकायला मिळाले नसतील. या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराष्ट्राच्या संस्कृतीपासून विज्ञानापर्यंत अशा गोष्टी समजतील ज्या ऐकून तुमचं डोकं गरगरून जाईल. चल तर मग बुद्धीला चाल द्या, सुरू करूया आजचा एपिसोड. शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला क्वेश्चन विचारेन, त्या क्वेश्चनचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात. पहिला फॅक्ट आहे, ज्ञानेश्वरी जगातील सर्वात लांब कविता आहे. तेराव्या शतकात लिहिलेली ज्ञानेश्वरी ही केवळ धार्मिक ग्रंथ नाही, तर ती अठरा हजार प्लस ओव्या असलेली एक जबरदस्त कविता आहे. तिचं वैशिष्ट्य ती अत्यंत साध्या भाषेत अध्यात्म समजावते, ज्यामुळे ती आजही वाचली जाते. दुसरा फॅक्ट आहे, मराठी छापील पुस्तक अठराशे पाच पासून. तुम्हाला माहिती आहे का, बळवंत कादंबरी ही पहिली छापील मराठी पुस्तक आहे. ते अठराशे पाच साली छापून गेले होते. आज आपण डिजिटल युगात आहोत, पण मराठीचा छपाईचा इतिहास दोनशे वर्षापेक्षा जुना. मराठी फॅक्ट आहे, शिवाजी महाराज आणि त्यांचा गनिमी कावा. शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा म्हणजे युद्धातील ट्रिकी धोरण आजच्या आधुनिक मिलिटरी स्ट्रॅटेजीचा मूळ आहे. त्यांनी तीस पेक्षा जास्त किल्ले शत्रूपासून परत जिंकले, तेही युद्ध न करता. न करता. फॅक्ट नंबर चार, लवकर उठण्याचा इतिहास. पुरातन काळात पाच वाजता उठून लोक आपली काय करायचं, ओवी गात असत आणि त्यातून मुलांना शिक्षण दिलं जात असत. उठा उठा ह सकळ जन अशी सुरुवात असलेली ओवी अजूनही आपल्याला काय होते, गावात ऐकायला मिळते. पहिला मराठी चित्रपट राजा हरिश्चंद्र. एकोणीसशे तेरा साली झालेला राजा हरिश्चंद्र भारतातील पहिला चित्रपट आहे, पण फार कमी लोकांना माहिती आहे की त्यांची भाषा प्रामुख्याने मराठी होती. दादासाहेब फाळके यांना म्हणूनच भारतीय सिनेमासृष्टीचे जनक असे म्हटलं जातं. फॅक्ट नंबर सहा आहे, महाराष्ट्रात पाच हजार प्लस दुर्मिळ झाडाची नोंद झालेली आहे. सह्याद्री पर्वतरांगामध्ये जगातील काही सर्वात दुर्मिळ वनस्पती सापडतात, ज्या फक्त महाराष्ट्रात आढळतात. तुम्हाला माहिती आहे का फॅक्ट नंबर सात काय आहे? मराठी नावाचा एक ग्रह आहे. हे अफवा वाटेल, पण दोन हजार एकवीसमध्ये एका खगोलशास्त्रात एका लघुकराला मराठी हे नाव सुचवलं होतं, कारण त्याने त्याच्या बालपणात मराठी भाषेचं शिक्षण घेतलं. आणि फॅक्ट नंबर आठ आहे, विठोबा मंदिर. यामध्ये वेगवेगळेचा चमत्कार आहे. पंढरपूरचं विठोबा मंदिर पूर्ण सूर्यास्ताच्या वेळी देवाच्या पायावर सूर्यकिरण पडतील अशी रचना करण्यात आलेली आहे. हे अचूक गणित हजारो वर्षापूर्वी केलं गेलं होतं. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किल्ले आहेत. फॅक्ट नंबर नऊ आहे आपला. महाराष्ट्रात तीनशे पन्नासपेक्षा जास्त किल्ले आहेत, जे जगातील सर्वाधिक किल्ले आहेत. हा एकमेव राज्य आहे जिथे तुम्हाला समुद्रावर, डोंगरावर आणि गडावर सर्व प्रकारचे किल्ले सापडतील. आणि फॅक्ट नंबर दहा आहे, सर्वात जुना मराठी शब्द मिळणे. हा शब्द सातवाहन काळात म्हणजे जवळपास दोन हजार वर्षापूर्वी वापरात होता आणि आजही तो आपल्याकडे तसाच्या तसाच वापरला. आणि मित्रांनो, यातलं कोणतं तथ्य तुम्हाला सर्वाधिक जास्त भन्नाट वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक खास प्रश्न आज तुमच्यासाठी, भारताचा पहिला मराठी नाटककार कोण होता? बघू कोण उत्तर देतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Brain Boom मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया आणखी भन्नाट गोष्टी. तोपर्यंत शिका, विचारा आणि Brain Boom घडवा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.